अभिनेता गोविंदाला बेशुद्ध झाल्यामुळे रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. Juhu च्या क्रिटिकेअर रुग्णालयामध्ये सध्या गोविंदावरती उपचार सुरू आहेत. एकसष्ट वर्षीय Govinda हा घरामध्ये अचानक बेशुद्ध झाला आणि त्यानंतर क्रिटिकेअर या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. आणि या संदर्भातले अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी Mrityunjay Singh. मृत्युंजय, नेमकं काय घडलेलं आहे आणि आता त्यांची तब्येत कशी आहे?
अ, जसं ॲक्टर Govinda यांचे जे एक मित्र आहेत आणि अ, वकील आहेत, Lalit Bindal नाव आहे, त्यांनी अ, आपल्याला एक अ, म- स्पष्ट स्पष्टीकरण दिले की काल रात्री एक वाजता अ, Govinda आपल्या राहत्या घरी बेशुद्ध पडले होते आणि अ, त्यानंतर जे जवळच अंधेरीमध्ये Criticare Hospital आहे Juhu परिसरमध्ये, अ, तिथे नेण्यात आलेलं आहे आणि सध्या ते त्यांचा अ, उपचार सुरू आहे. सगळे व्हायटल्स त्यांचे नॉर्मल आहे, पण अ, रात्री त्यांची प्रकृती बिघडली होती. आता ते स्टेबल आहे, आराम करतायत, डॉक्टरच्या निगराणीमध्ये आहे, डॉक्टर त्यांच्या त्यांना ट्रीटमेंट देत आहेत. पण अ, अ, काय झाला होता नेमकी हे स्पष्ट झालेलं नाही, कारण अद्यापही हॉस्पिटलकडनं कोणताही ऑफिशियल स्टेटमेंट समोर आलेलं नाहीये. पण त्यांचे जे मित्र आणि वकील आहेत Lalit Bindal, त्यांनी हे स्पष्ट केलंय की काल रात्री ही घटना घडली होती एक वाजता. सध्या ते हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे आणि डॉक्टरच्या जे निगराणीमध्ये त्यांचा उपचार सुरू आहे.
ठीक आहे, धन्यवाद मृत्युंजय या माहितीसाठी.